नमस्कार मित्रांनो. ट्रम्प साहेबांनी जे टॅलेंटवर टॅरिफ लावलेलं आहे, म्हणजे H1B विजाचं जे आता नवीन टॅक्सेशन, नवीन चार्जेस त्यांनी अप्लाय केलेले आहेत, 1 लाख US डॉलर्सचे प्रत्येक H1B visa मागे नवीन, ते ऐकल्यानंतर जो सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये किंवा IT इंडस्ट्रीमध्ये किंवा तरुणाईमध्ये, तरुण वर्गामध्ये किंवा जी मुलं जॉब बघतायत, जॉब शोधतायत, त्यांच्या मनामध्ये भीतीचा गोळा निर्माण झालेला आहेच. त्याचबरोबर जी मंडळी ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि जे ऑलरेडी अमेरिकेमध्ये आहेत त्यांच्या पण मनामध्ये भीती उत्पन्न झालेली आहे की नवीन जर पॉलिसी निर्माण झाली अमेरिकन, तर आपण ऑलरेडी H1B असो किंवा ग्रीन कार्ड होल्डर असो, तर पुढे काय होईल आपल्या करिअरचं किंवा आपल्या जॉबचं. अर्थात लॉबिंग वगैरे सगळं चालू आहे. तर याचा आपण जॉब आत्ता आपण कॉलेज करत असो, BA, BCom, BSc, engineering वगैरे कोणतंही, त्याचबरोबर आपला उद्देश असा असेल की आपण मस्तपैकी चांगला IT job मिळावा किंवा चांगली कंपनी मिळावी आणि मग आपण अमेरिकेमध्ये जाऊन तिकडून थोडं चांगलं आर्थिक आपली प्रगती व्हावी असं जर आपला हेतू असेल, तर त्यामध्ये जे शंका उत्पन्न होतात त्याच्याबद्दल थोडंसं आपल्याबरोबर चर्चा करायची होती. टिपिकली मी जरी जॉबचे अपॉर्च्युनिटीज मी या व्हिडिओमध्ये या चॅनलवर देत असलो तरी पण जॉबची अपॉर्च्युनिटी ही टॅक्टिकल ऑपरेशनल ॲस्पेक्ट झाला. आपल्याला टॅक्टिकल आणि स्ट्रॅटेजिक गोष्टीबद्दल थोडासा विचार करावा लागेल, कारण जॉब मिळवणे ही आज आत्ता ताबडतोब अशी आपल्यासमोरची निकड असते. परंतु हे झालं ऑपरेशनल. टॅक्टिकल आणि स्ट्रॅटेजिकमध्ये पुढच्या 5, 10, 15, 20, 25, 30, 40 वर्षामध्ये करिअरमध्ये असे जर मोठमोठे स्थित्यंतर आणि बदल होणार असतील, ते पण आपला काहीही कंट्रोल नसताना किंवा आपली काही चूक नसताना, तर अशा वेळी मुलांच्यामध्ये किंवा मुलांच्या पालकांमध्ये येणारा जो स्ट्रेस आहे किंवा तणाव आहे त्याच्याबद्दल थोडंसं चर्चा करण्याबद्दल मी हा व्हिडिओ तयार करतोय. जॉबच्या अपॉर्च्युनिटी आपण शेअर करणारच आहोत, पण ही त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जॉब सर्च करत असताना जे काही स्ट्रेस, तणाव आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, कुटुंबामध्ये, आर्थिक परिस्थितीमध्ये होतात, त्याच्यावर लढा देत असताना हे ॲडिशनल बर्डन नको म्हणून ही चर्चा तुमच्यापर्यंत आणण्याचा आजचा माझा हेतू आहे. तर आपण बेसिकली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण म्हणजे जे तुम्ही फ्रेशर असाल किंवा फ्रेशरचे पालक असाल किंवा जे ऑलरेडी मंडळी काम करतायत, ज्यांच्याकडे H1B विजासारख्या संधींची ती वाट बघतायत किंवा त्यांना ऑलरेडी मिळालेलं आहे पण तरी पण त्यांना शंका आहेत, अशा वेळी आपण काय करू शकतो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत त्याच्यावर फोकस न करता आपण आज आत्ता काय करू शकतो याच्याबद्दल थोडीशी उदाहरण तुम्हाला द्यायची होती, थोडीशी माहिती द्यावीशी वाटली. बऱ्याच लोकांना हे थोडंसं ज्ञान सेशन वाटेल, परंतु या सगळ्या स्थित्यंतरामध्ये जो तणाव आयुष्यामध्ये निर्माण होतो, शारीरिक, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक, त्याला समर्थपणे तोंड देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे जे काही बुलेट पॉईंट्स माझ्या लक्षात आले ते मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फोकस ऑन कंट्रोलेबल. ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत त्याच्यावरच फोकस करावं लागेल, कारण बाकीचा जो नॉईज आहे, एक्सटर्नल नॉईज, CNN वर काय चाललंय, BBCवर काय चाललंय, बातम्या काय येत आहेत, ट्रम्प साहेबांचा एकंदरीत पॉलिसी काय आहे, ते कोणत्या दिशेने चाललेत, भूमिपुत्र योजना त्यांची कोणत्या दिशेने, मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणजे भूमिपुत्र योजनाच आहे ती, तर ती कोणत्या दिशेने जाईल, त्याचा आपल्यावर परिणाम काय होईल, या सगळ्या गोष्टी आपल्या हाताच्या बाहेर, आपल्या आवाक्याच्या बाहेर, आपल्या कंट्रोलच्या बाहेर असल्यामुळे आपण काय करायचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ज्या बातम्या येतात त्याचा शब्दशः अर्थ न घेता याच्यामागे काय चाललं हे जर आपल्या लक्षात आलं तर बऱ्यापैकी तणाव कमी होऊ शकतो, कारण या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. ही सगळी पहिल्यात महत्त्वाची गोष्ट. पहिली महत्त्वाची सगळ्यात गोष्ट अशी असते की हे ॲक्सेप्ट करणं की या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. त्यामुळे आपण तडफड करून, आपण चिडचिड करून, आपण वैताग करून, आपण प्रेशर घेऊन, टेन्शन घेऊन काही फायदा होत नाही. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की हे ॲक्सेप्ट करणं आणि आता याच्यावर उपाय काय याच्याबद्दल विचार करणं. कारण ती जी एनर्जी आपल्या रिसोर्सेस आहेत, तो हे जे अनकंट्रोलेबल ॲस्पेक्ट्स आहेत, हे जे आपण अनियंत्रित असणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस न करता त्या परिस्थितीचा आढावा घेऊन पुढे आपण काय करू शकतो, आपली आपली स्वतःची त्याच्यापासून सुरक्षा आपण कशी करू शकतो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा लागेल. त्यामुळे या बातम्यांचा अर्थ लावायचा, त्याच्या मागची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. ट्रम्प साहेबांनी जो H1B visa आता आणलाय, माझ्या दृष्टिकोनातून हा एक फक्त प्रेशर टॅक्टिक्स आहे. बेसिकली तुम्ही जर मागच्या 3-4 महिन्यामध्ये पाहिलं असेल तर ट्रम्प साहेब आणि ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन हे भारतीय ट्रेड ॲग्रीमेंट जे आहेत त्याच्यामध्ये निगोशिएशनमध्ये खूप डीपमध्ये त्यांचे निगोशिएशन चालू आहेत आणि त्याच्यामध्ये काही त्यांना ज्या सवलती हव्या आहेत अमेरिकन मार्केटला, भारतामध्ये ज्या काही सवलती हव्या आहेत, open market, agriculture market, GM crops वगैरे अशा गोष्टी, फर्टिलायझर्स या मिळत नसल्यामुळे, त्याचबरोबर मॅन्युफॅक्चरिंगमधल्या काही असतील त्या मिळत नसल्यामुळे ह्या निगोशिएशन टॅक्टिक्ससाठी तुम्हाला प्रेशर आणण्यासाठी, इंडियन साईडवर प्रेशर आणण्यासाठी या सगळ्या क्लुप्त्या वापरल्या जातात असं मला वाटतं. चाबहारचा पोर्टवरचा आत्ताचं कन्सेशन रद्द करणं असेल किंवा इतर गोष्टी असतील या सगळ्या, त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत आणि हे जर ट्रेड निगोशिएशनमध्ये टॅक्टिक असतील तर ऑब्व्हियसली काही बियॉन्ड सर्टन पॉईंट त्या नक्की बदलतील, याच्याबद्दल आपण आशावादी असलं पाहिजे. कारण हे ट्रम्प H1B visa 70% जर भारतामध्ये येत असतील आणि असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाही की सिलिकॉन व्हॅलीमध्ये भारताचा 70% याच्यावर एक जनरल स्टेटमेंट जर असं केलं की खूप मोठा पिलर भारतीय इंटेलिजंट आणि भारतीय इंटेलिजन्स आणि भारतीय टॅलेंट आहे, तर H1B विजाचे अमेरिकेमध्ये सुद्धा जे जमिनीवरचे परिणाम होतील ते त्यांना दिसायला पण वेळ लागेल, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, त्यानंतर परिस्थिती बदलेल. त्यामुळे या गोष्टींचा आत्ता आपल्या मनावर किंवा आपल्या करिअर किंवा आपल्या अभ्यासावर किंवा आपल्या शारीरिक आणि मानसिक अवस्थेवर अजिबात तणाव न घेता आपण आपले मार्गक्रमण करत राहिलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कंट्रोलेबल ज्या गोष्टी आहेत त्या त्या आपण लक्ष द्यायचं आणि ज्या आपल्या आवाक्याच्या बाहेर आहेत, आपल्या कंट्रोलच्या बाहेर, त्याच्यावर दुर्लक्ष करायचं किंवा त्याचा फक्त आढावा घ्यायचा आणि सोडून द्यायचं.
कारण त्याचं प्रेशर आपण घेता कामा नये. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना एक टी शेप्ड एक अडॅप्टेबिलिटी असते. अडॅप्टेबिलिटी म्हणजे समोरची सिच्युएशन अशी चेंज होईल तसं स्वतःला चेंज करत राहणं. कारण मी जरी CCNA, समजा माझं उदाहरण द्यायचं झालं, CCNA जरी मी 2003मध्ये केलं असतं तरी आत्ता पण CCNAला डिमांड आहे, ही खूप वेगळी गोष्ट आहे. पण अशा काही गोष्टी असू शकतात ज्याच्यामध्ये 2003मध्ये मी शिकलेलो आहे ते आता रिलेव्हंट नाही आहे. मग मला वेळेनुसार, काळानुसार, गरजेनुसार, मार्केटनुसार, डिमांडनुसार बदलावं लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मी जर CCNA 2003मध्ये केलं असेल, CCNP 2005मध्ये केलं असेल, तर मला CISSP 2012मध्ये करावं लागलं. CISSP हा सायबर सिक्युरिटी सर्टिफिकेशन आहे. तर या ज्या गोष्टी आहेत आणि आपण सतत इव्हॉल्व्ह होत राहतो, त्यामुळे जी अडॅप्टेबिलिटी आहे स्किल्सची, अनलर्न, रिलर्न आणि लर्न. आणि सध्या महत्त्वाचं सगळ्यात आत्ता जे स्किल सेट आहे भारताला, माणसाला लागणार ते म्हणजे लर्न. शिकायचं कसं हे शिकलं पाहिजे आधी. आणि त्यामध्ये जे शिकलेलं आहे ते काढून टाकण्याची, अनलर्न करण्याची पण क्षमता पाहिजे, रिलर्न करण्याची पण क्षमता पाहिजे. त्यामुळे हे ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये हे टी शेप्ड एक स्किल सेट असतो. टी शेप्ड म्हणजे टी जर आपण पाहिला, आपला हा जो व्हर्टिकल ॲक्सेस आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण कव्हर केलं होतं. व्हर्टिकल ॲक्सेसमध्ये जो व्हर्टिकल ॲक्सेस आहे तो आपला कोर स्ट्रेंथ असते. सायबर सिक्युरिटी ही माझी कोर स्ट्रेंथ आहे फॉर एक्झाम्पल. आणि जो हॉरिझॉन्टल ॲक्सेस आहे टीचा, त्याच्यामध्ये जेनरिक स्किल सेट्स माझ्याकडे आहेत. मी सेल्स करू शकतो, थोडंसं प्रिसेल्सबद्दल बोलू शकतो, मला मार्केटचे नॉलेज आहे वगैरे वगैरे. पण जी हार्डकोर टेक्नॉलॉजी आहे तो असो टी जे टी शेप आहे, व्हर्टिकल ॲक्सेस हा कोणती तरी कोअर एक्सपर्टीज, आणि त्यानंतर हॉरिझॉन्टल ॲक्सेस म्हणजे टीचा हॉरिझॉन्टल ॲक्सेस म्हणजे जेनरिक अवेअरनेस किंवा जेनरिक स्किल सेट्स, त्याचे कम्युनिकेशन असेल, stress management, public team management, या सगळ्या गोष्टी. तर टी शेप स्किल सेटवर आपण भार दिला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. कारण मी जर फक्त मला सॅपच येत असेल तर सॅपमध्ये व्हर्टिकल माझा सॅपमध्ये मी खूप चांगला आहे असं जर माझं म्हणणं असेल तर टी मधला हा जो व्हर्टिकल ॲक्सेस आहे तोच फक्त स्ट्रॉंग आहे. पण वरच्या ज्या गोष्टी आहेत, कम्युनिकेशन, टीम बिल्डिंग वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या, प्रेझेंटेशन, पब्लिक स्पीकिंग, या सगळ्या गोष्टी आपल्या जर नसतील तर टी टी जो आहे तो लुळा पडतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे सतत आपण T shaped skill set develop करण्यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण असं म्हणू शकत नाही, मी स्वतः टेक्निकल फील्डमध्ये आलेलो असल्यामुळे सुरुवातीला मला पण असंच वाटायचं की मला जर नेटवर्किंग येत असेल तर मला बाकीच्या गोष्टींची गरज नाही, असं होत नाही. नेटवर्किंग तुम्हाला येत असेल तर पण तरी पण ते तुम्हाला योग्य लोकांपर्यंत पोहोचावं लागतं, त्यासाठी बोलावं लागतं, तसे प्रेझेंट करावं लागतं, त्यासाठी नेटवर्क करावं लागतं लोकांशी. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे टी शेप जे स्किल सेट्स आहेत त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यानंतर मी जे म्हणालो शिकण्याची कला, सध्याच्या काळामध्ये जग एवढ्या झपाट्याने बदलतंय, टेक्नॉलॉजी एवढ्या झपाट्याने बदलते, मार्केट एवढ्या झपाट्याने बदलते, पॉलिटिकल लँडस्केप एवढ्या झपाट्याने बदलतोय. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत आपल्या आवाक्या बाहेरच्या आहेत. त्यामुळे आपली जी इमिजिएट आहे आणि यामुळेच करिअर प्लॅनिंग हे डेड आहे. करिअर प्लॅनिंग आपण करू शकत नाही, कारण प्लॅनिंग करण्यासाठी जे इनपुट्स आपल्याला लागतात ते नाहीच अवेलेबल. त्यामुळे करिअर मॅपिंग, मॅपिंग म्हणजे काय, समोरची जी परिस्थिती आहे त्याला आपण समर्थपणे सामोरं जाणं, त्यासाठी काही गरजेचं असेल ते सगळं शिकणं, प्रोॲक्टिव्ह लर्निंग किंवा डायनॅमिक लर्निंग हा जो हे जे प्रकार आहेत ते आपण कंटिन्युअसली केले पाहिजेत. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, माझ्या पालकांच्या काळामध्ये ती मंडळी एका जॉबमध्ये लागल्यानंतर ती त्या जॉबमधूनच रिटायर व्हायची. 30, 35, 40 वर्ष एकच जॉब करायची. आमची मधली पिढी जी आहे त्याच्यामध्ये त्यांना करिअरमध्ये साधारण 10, 12, 3, 4, 5 वेळा जॉब चेंज करावे लागले. नवनवीन गोष्टी शिकाव्या लागल्या. प्रत्येक 2-3 वर्षानंतर काहीतरी नवीन शिकावं लागलं. तुम्ही जर विद्यार्थी असाल आत्ता, तर तुम्हाला दर 2 वर्षाला, दर 1 वर्षाला काहीतरी नवीन सतत अपडेट करावं लागेल, कारण त्या स्पीडने टेक्नॉलॉजी बदलते. त्यामुळे स्वतःला तुम्हाला अद्ययावत ठेवावं लागेल. तर जर तुम्ही केलं नाही तर मागची जी मंडळी येणार आहेत, तुमचे ज्युनियर जे आहेत ते तुमच्या पुढे जाणार आहेत. त्यामुळे हे प्रोॲक्टिव्ह लर्निंग जे आहे, मी असं म्हणू शकत नाही सध्याच्या काळामध्ये की मला जे आतापर्यंत मी शिकलेलो आहे त्याच्यावर आधारितच मी पुढची माझं करिअर कंप्लीट करेन, तसं होऊ शकत नाही. कारण तुमच्या स्किल सेट हे लवकरात लवकर कालबाह्य होणार आहेत. टेक्निकल स्किल सेट स्पेसिफिकली जर तुमचे इंटरपर्सनल स्किल सेट असेल, कम्युनिकेशन स्किल सेट असेल, टाइम मॅनेजमेंट असेल, टीम बिल्डिंग असेल, तर ते कालांतर ते अमर्याद कालापर्यंत चालू शकतात. परंतु टेक्निकल स्किल सेट्स तुम्हाला सतत अपडेट करावेच लागतील. त्यामुळे प्रोॲक्टिव्ह लर्निंग अतिशय महत्त्वाची. सतत आपले कान, डोळे आणि मन आणि मेंदू उघडे ठेवणं, जेणेकरून ज्युनियर, सिनियर, शेजारी पाजारी, कोणत्याही लोक, कोणत्याही व्यक्तीकडून काय आपल्याला शिकता येईल याच्याबद्दलची आपली अप्रोच हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर इंडस्ट्री नॉलेज जे आहे ते आपण ज्या क्षेत्रामध्ये जायचं आपल्याला किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये काय चाललंय याचा सिच्युएशनल अवेअरनेस असणं अतिशय महत्त्वाचं असतं. माझे असे बरेचसे मित्र आहेत अनफॉर्च्युनेटली की जे सॅपमध्ये काम करतात, पण सॅप सोडून बाकीच्या घटना, बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय याच्याबद्दल त्यांना काही माहीत नाही. अगदी सॅप इंडस्ट्री, सॅप कंपनीचं इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय हे पण माहीत नाही. त्यांना जर सॅप हाना वगैरे येत असेल तर तेवढंच त्यांचा फोकस आहे. हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, कारण जर बदल होत असतील तर आपल्याला ते लवकर कळत नाहीत आणि कळले तरी वळत नाहीत. त्यामुळे ते बदल कळणं महत्त्वाचं आणि त्या बदल कळल्यानंतर त्याचे आपल्यावर काय परिणाम होतात हे लक्षात घेऊन त्यानुसार स्वतःला तयार करणं, बदलणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे इंडस्ट्री नॉलेज अतिशय महत्त्वाचं असतं. इंडस्ट्री नॉलेज तुम्हाला YouTube video असतील, इंडस्ट्री कॉन्फरन्स असतील, सेमिनार असतील, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असेल, तुमचे सिनियर असतील, तुमचे मेंटर असतील, तुमचे प्रोफेसर असतील, इंडस्ट्रीमधले जे मॅगझिन असतात ते तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. पण ते त्यासाठी डोळे उघडे ठेवणं गरजेचं आहे, कारण एकदा तुम्हाला चांगली सॅलरी मिळायला लागली की मी असं बऱ्याच वेळा पाहिलंय की लोकं पाट्या टाकायला लागतात. मग त्यांचा जो अप्रोच आहे तो जाऊ दे रे, आता माझं पोट भरतंय ना, पुढचं कोणी विचारलंय, कोण पुढचं कशाला बघतो आपण, विचार करतो वगैरे. अशा गोष्टींमुळे खूप मोठा त्रास तुम्हाला करिअरमध्ये भोगावा लागू लागू शकतो. त्यामुळे हे प्रोएक्टिव्हली तुम्ही इंडस्ट्रीबद्दलचं पण अवेअरनेस मेंटेन केला पाहिजे, डेव्हलप केला पाहिजे आणि त्याला नर्चर केलं पाहिजे. त्यानंतर हे सगळं करत असताना एकांगी राहून चालत नाही. आपले सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी इंडस्ट्रीमध्ये काय करतात त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. एक अतिशय स्ट्रॉंग नेटवर्क हे तुम्हाला सॉलिड सपोर्ट सिस्टम ठरू शकतं. समजा आत्ता या H1B विजाचा जो इश्यू चालला आहे, त्याचा माझे मित्र ऑलरेडी जर सॅन होजेमध्ये बऱ्यापैकी असतील तर मी इमिजिएटली त्यांना फोन करून विचारू शकतो की इश्यू काय एक्झॅक्टली, त्याचे परिणाम काय होऊ शकतील, मग तुम्ही त्याची तयारी कशी करताय.
आणि त्याच्याबद्दल आत्ता तुम्ही तिकडे असल्यामुळे तुम्हाला हा फर्स्ट हँड अनुभव येतोय. आम्ही आत्ता इंडियामध्ये आहोत आणि आम्हाला जर, मी म्हणजे मी नाही, आम्हाला म्हणजे आपल्याला जर ते H1B visa ही आपली स्ट्रॅटेजी असेल, आपल्याला तेच मिळवायचं असेल, तर मग आम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी काय प्रिकॉशन घेतल्या पाहिजेत, काय प्रोएक्टिव्हली आपण अप्रोच केला पाहिजे आणि जर H1B visa त्यांच्याकडून निगेटिव्ह आपल्याला नकारात्मक जर रिस्पॉन्स आले तर मग आपण काय करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या आधी सिनियर ज्या आहेत त्या सगळ्या चुका त्यांनी ऑलरेडी केलेल्या असतात. त्याच्याबद्दलची माहिती त्या इंडस्ट्रीमध्ये त्या त्या झळा ज्यांना ॲक्च्युली बसतायत, न्यूज वाचणं वेगळी गोष्ट असते, त्या झळा ज्या लोकांना ॲक्च्युली बसतायत त्यांच्याशी आपण जर टचमध्ये असू तर ही सगळी माहिती नक्की मिळू शकते. पण त्यासाठी टचमध्ये असणं गरजेचं असतं. गरज पडल्यानंतरच नाव रामराम करणं, जुलमाचा रामराम, याला काही अर्थ नसतो. त्यामुळे नेटवर्क जो आहे, सपोर्ट सिस्टम जी अतिशय सॉलिड स्ट्रॉंग पाहिजे आणि ती एका दिवशी एका आठवड्यात होत नाही. त्यासाठी तुम्हाला कंटिन्युअसली तुमच्या सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी सर्वांशी कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागेल. सोशल मीडियाच्या जगात तुम्हाला व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुक, यूट्यूब काही वापरून तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. अगदीच काही नसेल तर व्हॉइस कॉल करा, SMS पाठवा, व्हॉटएव्हर. तर हे नेटवर्कमध्ये राहणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे फक्त फायद्यासाठीच नाही तर आपल्याला ज्या गोष्टी माहिती असतात त्याचा पण फायदा इतरांना होऊ शकतो. त्यामुळे ही म्युच्युअल ग्रोथ असलेली, म्युच्युअल बेनिफिट्स असलेली अशी ही इकोसिस्टम आहे. त्यामुळे आपण त्याचा पार्ट असणं अतिशय महत्त्वाचं असतं. जसं पैसा चांगला मिळतो, पगार चांगला मिळतो, विशेषतः डबल इंजिन सरकार जे असतात, नवरा बायको दोघेही जॉब करतात, त्यांना एका वेळेनंतर ते स्वतःला कुकूनमध्ये बंदिस्त करून घेतात, अरे व्यवस्थित सगळं चाललंय, मग इतरांची गरज काय आपल्याला. ही जी भावना आहे ती अतिशय धोकादायक ठरू शकते. मग ते तुमचं कुटुंब असेल किंवा मित्र असेल किंवा मित्रपरिवार असेल किंवा इंडस्ट्रीमध्ये लोक असतील. कारण तुम्हाला जोपर्यंत तुमची कंडिशन चांगली आहे तोपर्यंत इतरांची गरज भासत नाही. परंतु जेव्हा everything that goes up comes down, त्यामुळे जेव्हा तुम्हाला फ्युचरमध्ये गरज लागेल, गरज लागू नये अशी अपेक्षा बाळगूया आपण, पण गरज लागतेच. गरज लागेल तेव्हा तुम्हाला मदत मागण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या मनातलं मन हलकं करण्यासाठी लोक पाहिजे, ते तुम्हाला त्या क्षणी मिळू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला ते नर्चर करावं लागतात, डेव्हलप करावं लागतात, ती इकोसिस्टम बिल्ड करावं लागते, ती सपोर्ट सिस्टम बिल्ड करावं लागते. आणि हा माज मी बऱ्याच वेळा जे ज्युनियर्स आहेत, फ्रेशर्स, त्यांना असतो की अरे काय नाही, मी टॉपर होतो, मला एवढा 32 लाखाचं पॅकेज आहे वगैरे वगैरे. हे सगळं ठीक आहे, पण तुमच्या आधी जे इंडस्ट्रीमध्ये आहेत ते तुमच्यापेक्षा चांगले आहेत हे लक्षात घ्या. तुमच्या नंतर जे येणार आहेत ते तुमच्यापेक्षा चांगले असणार आहेत. त्यामुळे तो जरी आता एव्हरेस्टच्या वर शिखरावर असाल तरी पण तुम्ही जेव्हा खाली येत असता तेव्हा तेव्हा वर जाणाऱ्यांना सलाम करा, कारण तुम्हाला त्याचे पुढे मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही वर जात असता, एव्हरेस्टवर जात असताना जे खाली येतात त्यांना सलाम करा, त्यांच्याशी नेटवर्क करा, जेणेकरून वर येणारे खाली जाणारे आयुष्यामध्ये एव्हरेस्टमध्ये कुठेही हे या दोन्ही बाजू आपण सांभाळल्या पाहिजेत. कारण कोणत्याही क्षणी आपण त्या कोणत्या एका फेजमध्ये जाऊ शकतो.
त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा फायनान्शियल सेफ्टी नेट, म्हणजे या बदलांमुळे आपल्यावर आर्थिक परिस्थितीवर काय बदल होऊ शकतो. तुमचा H1B visa तुमचा जर रिजेक्ट होणार असेल किंवा कंपनी तुम्हाला असं म्हणणार असेल की मी तुम्हाला H1B visa देणार होतो तर पण मी 90 लाख रुपये इन्व्हेस्ट करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला जॉब मिळणार नाही. तुम्हाला जर इंडस्ट्री इंडियामध्ये जॉब करायचं असेल तर करू शकता, नाही तर otherwise you have to look for better options. असं जर होत असेल तर मग माझे फायनान्शियल्स काय आहेत? हे झालं वर्किंग प्रोफेशनलबद्दल. जे मंडळी नवीन आहेत, ज्यांना अजून जॉब मिळायचा आहे, तर त्यांना त्यांचे ज्या सगळी भिस्त, तुम्ही एज्युकेशन लोन काढला असेल किंवा इतर काही आर्थिक बोजा तुमच्यावर असेल, तर तुमचे सगळे भिस्त जर अमेरिकेवर जाऊन पैसे कमवणार असेल तर मग त्याला पर्याय काय? या सगळ्या गोष्टीचा अगदी व्यवस्थित विचार करणं गरजेचं आहे. आणि फक्त स्वतःवर न घेता इंडस्ट्रीमधले शेजारी पाजारी, सिनियर्स, आपले मित्रपरिवार, कुटुंब यांच्याशी व्यवस्थितपणे डिस्कस करा. कारण जेवढे तुम्हाला डिस्कस करता येईल तेवढे तुम्हाला चांगले पर्याय मिळू शकतील, इतरांची मतं तुम्हाला जाणता येतील आणि त्या मतांचा सांगोपांग विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या जे सिच्युएशन चेंज होत असतात त्या एक चॅलेंज न त्याच्याकडे चॅलेंज म्हणून न बघता त्याच्यावर एक अपॉर्च्युनिटी म्हणून जर बघितलं तर 100% आपल्याला मार्ग दिसू शकतात. जर मी डोक्याला लावून हात लावून बसलो की H1B visa तर बंद पडला तर मी काय करू, तर त्याच्यापेक्षा हा जो अप्रोच आहे, डिफिटिस्ट अप्रोच जो आहे, हार खाऊ जी वृत्ती आहे ती सोडून जर अशा ठीक आहे H1B visa जर बंद होणार असेल तर मग मला आणि काय करता येईल, मग बाकीचे जर्मनीमध्ये जाता येईल का मला, जपानमध्ये जाता येईल का, चायनामध्ये जाता येईल का, चायना जर H1 visa open करत असेल तर त्याचा मला काय फायदा होईल का, त्यासाठी मला काय करावं लागेल, ग्रीनलँडमध्ये मला आयर्लंड किंवा फिनलंडमध्ये मला काय अपॉर्च्युनिटीज आहेत का, ऑस्ट्रेलियामध्ये काय अपॉर्च्युनिटी आहेत का, मला जर भारत सोडायचं असेल तरच UAEमध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत का, आणि जर मला तसं नसेल, भारत सोडायचं नसेल, H1 America सोडून मला कुठेही जायचं नसेल तर ऑब्व्हियसली मग मला बाकीचे अल्टरनेटिव्ह बघायला लागतील, तुमच्या आपल्याकडे असे स्किल सेट्स डेव्हलप करायला लागतील जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम होणार नाही. त्यामुळे प्रत्येक चॅलेंजकडे एक अपॉर्च्युनिटी म्हणून पाहता आलं पाहिजे. तो जो अप्रोच आहे, तो जो ॲटिट्यूड आहे, तोच आपल्याला आयुष्यभर मदत करू शकतो. कोणत्याही प्रसंगाने दबून न जाता, डगमगून न जाता व्यवस्थितपणे उभं राहून त्याला प्रसंगाला तोंड देऊन त्याच्यावर मात करणं ही सगळी सगळ्यात सगळ्यात मोठी कमर्शियली व्हायबल आणि सोशली आणि फिजिकली आणि मेंटली बेनिफिशियल अशी एक ॲटिट्यूड आहे, अप्रोच आहे असं मला वाटतं. त्यानंतर हे सगळं करत असताना स्ट्रेसमुळे तुमच्या आयुष्याची, करिअरची मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक हानी न होऊ देता त्याचा पण आपल्याला काळजी घेतली पाहिजे, कारण हेल्थ is wealth असं म्हणतात, त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. मग आपण स्ट्रेस मॅनेज कसं करतो, आपली चिडचिड आपल्या कुटुंबापर्यंत न पोहोचता आपण त्याला कशी व्यवस्थितपणे मॅनेज करू शकतो, या गोष्टी आपल्याला शिकता आल्या पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टी आपण वैयक्तिक न शिकता जर इतरांकडून मदत घेतली तर त्या लवकर शिकता येतात. त्यामुळे त्यासाठी ओपन माइंडसेट असलं गरजेचं आहे. त्याचबरोबर याची नंतरची म्हणजे मेंटरशिप. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःहून न शिकता इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर असं कोण वाटत असेल की हा व्यक्ती जे आहे त्यांनी याच्यापैकी बऱ्यापैकी 2-3 पॉईंट आपल्या आयुष्यामध्ये अनुभव घेतलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेऊया. त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं नसेल उदाहरणार्थ लोकांना असं वाटतं की हा काय शिकवणार मला, तर त्यांच्याकडून सल्ले घ्या. सल्ले घ्यायचे नसतील तर त्यांच्याकडून माहिती घ्या, कारण आमच्यासारखी माणसं ज्यांनी ऑलरेडी एक्सपिरियन्स केलेले आहेत, मिस्टेक केलेले आहेत, त्या आम्ही तुम्हाला गायडन्स देण्याच्या भानगडीत न पडता, तुम्हाला सल्ले देण्याच्या भानगडीत न पडता, आम्ही जर आमचे फक्त मिस्टेक तुमच्यावर शेअर केल्या आणि मी जर अशा वेळी असं वेगळं काहीतरी केलं असतं तर त्याचा परिणाम चांगला झाला असता, हे जर मी तुम्हाला सांगितलं तरी पण तुम्ही त्याच्यावर विचार करू शकता आणि तुमचे स्वतःचे मतं बनवू शकता, स्वतःचे निर्णय घेऊ शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण त्यासाठी तुम्हाला अप्रोच करता आलं पाहिजे अशा लोकांना जे तुम्हाला अशा प्रसंगामध्ये मदत करू शकतील. अशा प्रसंगामध्ये ॲक्च्युली निगेटिव्ह लोकांकडे तुम्ही गेलात तर चल बसूया, याच्या व्यतिरिक्त बाकी काही होत नाही आणि हे बसण्याचे प्रमाण वाढलं की मग आयुष्य बसतं, करिअर बसतं, कुटुंब बसतं, सगळंच बसून जातं. त्यामुळे त्यापासून दूर राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे ज्या गोष्टी आहेत त्या तात्कालिक आहेत. मी जसं म्हणालो, ट्रम्प साहेबांना ट्रेड डील निगोशिएट करण्यासाठी हे सगळे प्रेशर टॅक्टिक्स वापरायला लागत आहेत, ते लवकरात लवकर संपतील असं मला वाटतं. एक 6 महिने 1 वर्ष लागू शकेल, पण त्याचा एक लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह जो आहे, इमिजिएट मला फोकस, तर माझा जरी इमिजिएट फोकस हा जॉब मिळवणं असेल किंवा जॉब टिकवणं असला तरी पण त्याचे दूरगामी परिणाम पुढच्या 15, 20, 30, 40 वर्षामध्ये काय होतील याचा जर माझा पॅनोरमा, माझा जर कॅनव्हास मोठा असेल, तितपत तेवढा जर विचार करू शकलो मी, तर त्या सगळ्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये हा एक छोटासा चॅलेंज आहे असं आपल्याला लक्षात येतं आणि त्याला आपण समर्थपणे तोंड देऊ शकतो. त्यामुळे हा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो चेंज करणं गरजेचं असतं की अरे आत्ता माझ्यासमोर हे संकट आहे म्हणजे माझं आयुष्य संपलं असं न होता, हे संकट आहे याला मी याच्यामधून मार्ग कसा काढू शकतो याच्यावर जर आपण विचार केला, याच्यावर जर आपण असं जर आपला ॲटिट्यूड ठेवला, याच्यावर जर आपण इतरांची मदत घेतली, इतरांकडून इंडस्ट्रीमधून अवेअरनेस ठेवला, स्वतःला रिस्किल अनस्किल केलं, अपस्किल केलं, तर 100% याच्यातून मार्ग काढता येऊ शकतो. त्यामुळे you never know, ही जी संधी आहे त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा पण होऊ शकतो. बेसिकली ज्या गोष्टी आपण एक रूढीप्रमाणे जर आपण H1B visa घेऊन अमेरिकेमध्ये जाऊन स्थायिक होताना जर तुम्हाला एक्स व्हॅल्यू मिळत असेल तर तुम्हाला बाकी या प्रसंगामुळे, या चॅलेंजमुळे कदाचित असंही होऊ शकतं की तुम्हाला जी नवीन संधी मिळेल त्याच्यामुळे तुम्हाला X plus one value मिळेल. You never know. त्यामुळे या संधी, या चॅलेंजकडे एक प्रसंग संकट म्हणून न पाहता याच्यापासून आपल्याला मार्ग कसा काढता येईल आणि त्याचा आपल्याला सोनं कसं करता येईल हे जर आपण लक्षात घेतलं तर 100% आपण याच्यावर मात करू शकतो. आणि हे आज सांगण्याचं कारण असं की बरीचशी चलबिचल मनामध्ये चालू आहे, विशेषतः ITCS हे जे विद्यार्थ्यांनी आता फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरमध्ये आहेत त्यांना असं वाटतं की अरे पुढे काय, H1B जर गेला, आपला जो आयुष्याचा करिअरचा जो प्रमोच्च बिंदू आहे तो जर बंद झाला तर मग पुढे काय. त्यामुळे याचं अजिबात टेन्शन न घेता ऑब्व्हियसली इव्होल्युशन इंडस्ट्रीचं होतं, मार्केटचं होतं, लोकांचं होतं, कॉर्पोरेट वर्ल्डचं होतं, पॉलिटिशियन्सचं होतं, सामाजिक परिस्थितीचं होतं. त्यामुळे या इव्होल्युशन बरोबर भांडत न बसता त्याबरोबर आपण इव्हॉल्व कसे होऊ, त्याबरोबर आपण वाहत कसे जाऊ प्रवाहाबरोबर, हे जर आपण पाहिलं तर या छोट्याशा संकटावर पण आपण मात करू शकतो आणि या संधीचा आपण मोठा फायदा उचलू शकतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हा छोटासा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यावर नक्की शेअर करेन. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या सगळ्या गोष्टी आम्हाला जर आमच्या काळामध्ये सांगितल्या गेल्या असत्या तर कदाचित परिस्थिती वेगळी असती. म्हणून ही भावना. काही लोकांना असं वाटेल की हा कोण शहाणा आम्हाला सांगतोय, पण या चुका आम्ही केलेल्या आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय. तुम्हाला त्याच्यामधून काय घ्यायचं हे तुमचा प्रश्न आहे. 100 पैकी एका मुलाने जरी ऐकून काही विचार केला आणि त्यानुसार पुढची त्याला जर मदत झाली निर्णय घेण्यामध्ये, तर आजच्या व्हिडिओचा फायदा झाला असं म्हणता येईल. धन्यवाद. YouTube चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत किंवा पालकांपर्यंत ज्यांना हे भीती भेडसावते आहे, ज्यांना हे थोडं सगळं थोडंसं सिच्युएशन त्यांना स्ट्रेसफुल झालेली आहे, त्यांच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. धन्यवाद. Thank you.